फकिरा भाग बारावा. अतिउंच अशा सह्याद्रीच्या पाठीवरून ती सर्व माणसं बेडसगावाकडे निघाली होती. त्यावेळी ती महाराष्ट्राचं भूषण सह्याद्रीप्रमाणंच विशाल भासत होती. परिस्थितीनं त्यांना धनुष्याच्या कमानीप्रमाणं घडवलं होतं. लहानशा पाऊलवाटेने ते सर्व एकामागं एक चालत होते. कोणीही घाई करीत नव्हतं, कारण सूर्य अजून बराच वर होता. तोही मंद गतीने विशाळगडाच्या शिखरावरून चालत होता. त्याच्या किरणांनी वारणाकाठ सोन्याच्या राशीसारखा दिसत होता. किर्र झाडीच्या मस्तकावर रुपेरी रंगच जणू आकाशातून सांडत होता. डोंगर बोलत होता. पाखरं सुरकंड्या घेत आपापल्या घरट्याकडे जात होती. काही घरट्यात किलबिलाट होती, तर काही फांद्यावर बसून गोड गीत गात होती. आष्टीच्या धोतरानं कंबर बांधून फकिरा गबऱ्यावर बसला होता आणि निश्चल बसून समोर पाहत होता. बेडसगावात काय होणार याचा विचार तो करीत होता. त्याचा चेहरा भलताच गंभीर झाला होता. वावटळीत पाचोळा सापडावा तसा तो विचारात गिरक्या घेत होता. सरकारी खजिना लुटला म्हणून सरकार आकाशपाताळ एक करील, मग आपलं काय होईल? आई, थोरली आई, सरू आणि दौलती यांना कोण मग? आणि आपण येतेवेळी आईला हे सांगितलं नाही, चूक केली. बेडसगावचा खजिना आपण लुटणार हे आईला न सांगून आपण चूक केली. या विचाराची हुरहुर फकिराच्या काळजात बोचत होती. पण गबऱ्या निर्भयपणे त्याला क्षणाक्षणाला पुढंच नेत होता. बळी हातात मुसळासारखी काठी घेऊन झेपा घेत होता. त्याच्या निश्वासानं त्याच्या नाकपुड्या फुगल्या होत्या आणि घोंचीकर बळीनं घोड्यावर बसून आपली ती प्रचंड दाढी मुठीत धरली होती. वारा भन्नाट येऊन त्या दाढीला विस्कटीत होता. मुरा वरचेवर मिशा चाचपून चाचपून नीट बसवीत होता. सावळा वाघासारखा दिसत होता. एकूण एक माणूस निर्भय होतं. आपण आज मृत्यूशी सामना करणार आहोत याची कल्पना असूनही तो यंकिंचितही मुलूल झाले नव्हते. मात्र त्यांची मन आपापल्या घरात बायका मुलात घुटमळत होती नि शरीर बेडसगावची वाट चालत होती. ते सर्व बेडसगावच्या गावदरीला आले आणि सूर्य मावळला. कडूस पडत होतं. फकीरानं आपल्या माणसांच्या टोळ्या करून गावाच्या पश्चिमेला त्यांना वारणेच्या वाळवंटात जाण्याची सूचना दिली. त्याप्रमाणे सर्व पांगून निघाले आणि सावळा, तायनो, पिरा, साधू, खंडू, रामोशी यांना घेऊन फकीरा सरळ गावात घुसून निघाला. नदीच्या काठी जमून थोडी विश्रांती घ्यायची होती. शिवाय गावाला नीज लागल्याशिवाय काहीच हालचाल करता येणं शक्य नव्हतं. म्हणून तो ठरलेल्या ठिकाणी निघाला होता.
गावच्या मध्यभागी फकीरा आला तेव्हा पारावर बरेच लोक बसून गप्पा मारीत होते. त्यांनी फकीराची ती माणसं पाहिली आणि शिंग, हलगी, मशाली, तलवार, भाले, कुऱ्हाडी हे सारं पाहून त्यांनी कान टवकारले. काहींना तर राहवलं नाही. त्यांनी धीर करून विचारलं, कोण गाव पाहुणं? तेव्हा चटकन सावळा म्हणाला, बुक्कलपूर. आमचा तमाशा हाय. लगेच तायनू महार म्हणाला, आमची माणसं मोहर गेली का? न्हाय बा, एक गावकरी तरुण चटकन म्हणाला. पर नाच्या कुठाय व तुमचा? त्योच तर मोहर गेलाया. तायनू म्हणाला, आज सांजला दिसलं की तो तुमासनी. म्हणजे तुमचा तमाशा हातं आमच्या गावात होणार हाय म्हणता? एका गावकऱ्यानं चेकाळून विचारलं आणि सावळा म्हणाला, हो, बामणाच्या वाड्यामोहर आज आमचा तमाशा उभा राहणार हाय. मग काय मजा हाय, सर्वच गावकरी म्हणाले आणि फकीरा हा त्या तमाशातील स सरदार असावा असा तर्क करू लागले आणि फकीरा गावाबाहेर पडला. तोंड ओळख मोडली होती. वारणाकाठ कष्टाळू शेतकऱ्याप्रमाणे निश्चल झाला होता. कुठंही हू की चू होत नव्हतं. सर्वत्र सामसूम झाली होती. अंधाराच्या जाड थरानं सर्व चराचर झाकलं होतं. आकाशातील चांदण्याच्या लखलखाटात फक्त वारणामाईचं पात्र अंधारात तळपणाऱ्या तलवारीप्रमाणे चमकत होतं. कुठंतरी एखादी पाखरू विचित्र आवाज काढून गंभीर वातावरणाला धक्का देत होतं. फकीराची सर्व माणसं एकत्र आली आणि मग सर्वांनी चुळा भरून भाकरी सोडल्या. ही भाकरी आता शेवटची समजून खाऊया. कुणाला ठावं आज कोण कोण मरणार नि कोण जगणार. फकीरा म्हणाला, पर आज आपण सरकारी खजिना फोडून लुटीची बातमी ऐकून सरकार पिसाळून उठेल आणि परत आमासनी त्याच्याबरोबर लढावं लागेल. फकीरा बोलत होता. भाकरीच्या कोरा हातात घेऊन सर्व ऐकत होते. भिवा उठला आणि म्हणाला, मरता मरता खजिना लुटूया म्हणजे आपलं पोरबाळ तरी चार दिवस सुखानं खातील. कुणी बघितलंय मोहरचं? असं म्हणून त्यानं घास घेतला. मग मगाशी सारंच घसरलं. तायनू म्हणाला, बामणाच्या वाड्यामोहर तमाशा हाय म्हणून गाव जमून बसलाय नि आमचा तमाशा होणार. काय नाही, तुटून पडा. पिरा म्हणाला, तमाशाला आलेले हौसे गल्लीनं पळतील. कसा तमाशा होतोय त्यो तरी बघा. सर्वांची जेवणं झाली. मग कैकांनी गांजा ओढला, तर होऊन मग तयारी केली. त्यावेळी रात्र बरीच झाली होती. गाव सामसूम भासत होता. त्याचा अंदाज घेऊन फकीरा म्हणाला, हं, पेटवा मशाली. एकदम सर्व उठले. मशाली पेटल्या. त्यांच्या उग्र प्रकाशात शांत वारणा जागी झाली. वाहतं पाणी अधिकच अवखळ भासलं. कुऱ्हाडी ठोकून सरळ बसल्या. भाल्यांची फाळं सज्ज झाली आणि घमांडीनं हलगी शेकली. शिंग हलगी खजिना लुटणारे मर्द जीवावर उदार झाले. हळूच जाऊन घात करणारी भ्याड माणसं ती नव्हती, तर वाजत गाजत जाऊन मरणाला जागं करून मग त्याला कवटाळणारी ती मर्द माणसं होती. फकीरानं भर्रकन पुढं निघाला.
हं चला, कोणीतरी हुंकारला आणि सर्व चालू लागले. गावात शिरताच हलगीवर टिपरू पडलं नि शिंगानं आरोळी ठोकली. सारा परदेश थरारला. बेडसगाव एकदम जागा झाला नि कान टवकारून ऐकू लागला. कसलं शिंग? गाव बोललं नि पुन्हा स्वतःच उत्तरला, असेल वरात. हलगीच्या कडाक्यानं गल्ल्या हादरल्या नि शिंगानं भीतिदायक वातावरण पेटलं. फकीरा वादळाप्रमाणे ब्राह्मणाच्या वाड्यापुढे येऊन दाखल झाला. रघुनाथ ब्राह्मणाचा तो वाडा आता जागा झाला होता. परंतु दीड लाखाचा खजिना पोटात घेऊन निर्भय बसला होता. प्रचंड जुन्या चालीची मजबूत दरवाजा बंद होता आणि आत त्या दरवाजाच्याच कमानीत एक खिडकीतून रघुनाथ येऊन पाहत होता. वरात का बंड या प्रश्नानं त्याचं काळीज फोडलं होतं. शेवटी त्याचा कयास खरा ठरला. दरोडाच आला याची खात्री होताच त्यानं बंदूक सज्ज केली. फकीरा दाराला भिडला होता. नंग्या तलवारी, कुऱ्हाडी लकलकत होत्या. माणसात बळ उसळत होतं. वाड्यात घुसा हा एकच आक्रोश त्यांना पुढं रेटीत होता. फकीरा हातात तलवार घेऊन अगदी दारा दारालाच छाती लावून उभा होता. त्यामुळं वर कमानीच्या खिडकीतील बंदूक त्याला नेमू शकत नव्हती. परंतु रघु बामणाला कड निघाली नाही. त्यानं अंधारात एक गोळी झाडली आणि मग मात्र गावाला सारा प्रकार उमगला. दरोडा आला हा एकच बभरा सर्वत्र झाला आणि हिम्मतवाली माणसं मिळेल ते हत्यार घेऊन बामणाच्या वाड्याकडे धावली. पहिली गोळी कडाडताच फकीरा ओरडला, मशाली विझवा. क्षणात सर्वत्र अंधार दाटला आणि मुरा ओरडला, गावाला गोफणी जोडा हाना. घोड्यावरून आलेले वारणेच्या वाळवंटातील गोटे गल्लीनं गडगडू लागले. पुढून येणारी माणसं पटापटा पडू लागली. परंतु लवकरच दगड संपले. फकीराची माणसं दगड चाचपू लागली आणि पिरा फकीराला म्हणाला, दाजी, दगड सरलं, पर गाव मागं सरत नाय. साऱ्या गल्ली भरल्या ती माणसानी. मग हत्यारं काढा. फकीरा म्हणाला, हं आता गय करू नका. दिसल त्याला कापीत वाटा काढा आणि नदीवर चला. पांगू नका. एका जीवानं सारखं लढत मोहर व्हा. हे ऐकताच सावळा आणि चिंचणीकर, पिरा साजूरकर, निळू, तायनू, भीमा, मुरा ही बेडर माणसं पिसाट झाली आणि त्यांनी त्या गल्ल्या दाबून वाट काढली. दरोडा मारून काढला म्हणून गावानं निश्वास टाकला. बामण बंदूक घेऊन खाली आला. कैकांनी स्वतःची पाठ थोपटली. उद्या गावाला सरकार इनाम देणार असा विचार कित्येकांच्या डोकीवर नाचू लागला. कोणी अंथरुणावर डोकं टेकलं. हळूहळू सामसूम झाली. परंतु नदीकाठी फकीरा वेडावला होता. पराजयाची आग त्याचं हृदय जाळीत होती. प्रत्येक माणूस कुढत होता, चडफडत होता. फकीरा वेगा आवेगानं म्हणाला, हं बोला, काय करायचं? दरवाजाला छाती लावून जीवन घेऊन आम्ही पळ काढला. जन्मभर पळतोय नि मरण मागं हा हात धुवून लागलंय. आम्ही कुठवर पळायचं? मागं पळणाऱ्यापरस मोहर मरणाऱ्याच्या खाईत पडून मरावं.
पळताना येणार मरान वंगळ असं नरकात जातं माणूस. मरान साऱ्यासनीच येणार. सारंच मरणार. पर मरणात बी डाव उजवं असतं. कुत्र्याच्या मोतीनं मर मरणारं माणूस मेलं नि जगलं सारखंच. जर पळून जायचं असल तर ती हत्यारं आताच हतं वारणा आईच्या म्होरं जाळून, त्यांची राख कपाळाला लावून सरळ सरळ सरकारला शरण जाऊया नि जगूया. हत्यार वागवायची आम्हासनी हक्क नाय. मग काय करायचं? मुरा म्हणाला. गावानं भलताच नेट धरला. नशीब, वाट तरी झाली नि सलामत बाहेर आलो. सलामत? फकिरा तर्कटला. कवा आम्ही सलामत होतो? आईच्या पोटातनं बाहेर आल्यापासनं न्हवं? आईच्या पोटात होतो तवापासनं रक्ताचं घोट घेतोय, लढतोय. आम्ही कवाच सलामत नव्हतो. सांजीरबाच्या माळाला माझा बाप कठून मेला तवापासनं एक दिवस, एक घडी मला सुखाची लाभली न्हाय नि वैऱ्यांनी ती लाभू दिली न्हाय. इचारा या सावळा नानाला. सर्व काही शांत होतं. फकिरा बोलत होता आणि ती पेटती माणसं हळूहळू फुलत होती. पुन्हा वारणाकाठ तप्त होत होता. थोड्याच वेळात थकवा दूर झाला. वारणेचं थंड पाणी पिऊन माणसं तरतरीत झाली आणि पुन्हा त्यांच्यात झुंजेची ऊब उठली. हं, चला तर परत. तायनू महार उठून म्हणाला. आता झटून दार फोडू, नाहीतर तट तर कटून मरू. चला चला. सर्वच बोलले नि पिरा पुन्हा ठोकून गरजला. शेका हलगी, उठा. आता जर बेडस गावाला पाठ दावीन तर बापाचं नाव सांगणार नाही. सावळा गुरगुरला आणि सर्वत्र चेव आला. टक्कर घेऊन मरण्याची उर्मी सर्वांच्या अंगात संचारली आणि पुन्हा हलगी शेकली. पुन्हा वाळवंटाचे दगड पोत्यात भरले नि तलवारी सज्ज झाल्या. क्षणात पुन्हा हलगीचा कडकडाट झाला. पुन्हा दुप्पट जोरानं शिंग खेकाळलं आणि दाही दिशा दणाणून गेल्या. पळून गेलेले दरोडेखोर पुन्हा माणसं जमवून आता निर्वाणीची झुंज देण्यासाठी आले. कदाचित त्यांनी पुन्हा दुप्पट माणसं आणली असतील आणि आता ते मुळीच हटणार नाहीत. उलट आम्ही सरकारसाठी फुकट काय म्हणून मरायचं, असा विचार कैकांनी बोलून दाखविला. खजिना सरकारचा, राखणदार बामण नि लुटणारे चोर, मग आम्ही का मरायचं, असा पोक्त विचार करून गाव स्वस्थ बसला. धडाडीची माणसं पहिल्या उमाळीनं उठली, पण दुसरं कोणीच येत नाही असं पाहताच त्यांनी काढता पाय घेतला आणि फकिरा रघु बामणाच्या वाड्यापुढं आला. बंदुकाच्या आटोक्याबाहेर स्वतःची माणसं उभी करून त्यानं नाकी दाबली, गल्ल्या रोखल्या आणि पिरा, मुरा, तायनू, घमा, साधू यांना घेऊन तो दाराला भिडला. बामणाची बंदूक त्यांच्या डोकीवरून गोळी झुगारीत होती आणि फकिरा दरवाजा फोडण्याची तय फोडण्याचा विचार करीत होता. सर्वत्र दंगल सुरू होती. एकाएकी पिराला सुचलं आणि तो समोरचे चिरे उचलून त्या दारावर घालू लागला. त्याचा तो पिसाटपणा बळीच्या अंगात शिरला. मग सारीच बलवान माणसं पुढं आली आणि त्यांनी मोठमोठे दगड घालूनच तो प्रचंड दरवाजा मोडून काढला. खिडकीतून तोंड काढून गोळ्या झाडणारी बंदूक उलटण्यापूर्वीच हत्यारांनी वाड्याचा चौक भरला. मुरा, बळी, घमांडी यांनी परसदार फोडून बंदूक हिसकवली.
हातची बंदूक जाताच रघु बामण अंधारात गडप झाल्यामुळं मुरा बेचैन होऊन त्याला शोधीत होता. फकिरा चौकात आला तेव्हा बामणाचा प्रतिकार संपूर्ण मोडून पडला होता. वाड्यात अंधार होता. बाहेरची शांतता प्रस्थापित करून मशाली वाड्यात येताच रघु बामण एका खोलीपुढं तलवार घेऊन उभा असलेला दिसला. आपली मुलं, बायका, तरुण मुली यांना एका खोलीत बंद करून तो एकटाच त्यांच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी उभा होता. त्याला पाहताच फकिरा म्हणाला, कोण हाय त्यो? मी आहे वाड्याचा मालक, रघु बामण तीक्ष्ण स्वरात म्हणाला. रघुनाथ बामण बराच जीव धरलाय, फकिरा म्हणाला. आज ह्या वाड्याचा मालक मी हाय. खजिना कुठं हाय? वाट सोडून बाजूला हो. मी बाजूला सरणार नाही, रघु बामण फिसाट होऊन ओरडला. आणि कोणाला पुढं येऊ देणार नाही, असं म्हणून त्यानं हातातील तलवार झाडली. पोलादी पात्याला जोराचा हिसका बसून ते हत्यार थरारलं. फकिरा एकदम पेटला. हा बामण आपल्याला भीती घालीत आहे, आपल्यापुढं तलवारी हासडीत आहे असं वाटून फकिरा उसळून पुढं धावला. कमरेची तलवार खसकन ओढून तो म्हणाला, तलवारीला मी डरणार नाही नि खजिना लुटल्यावाचून मागं सरणार नाही. माझी वाट सोड. तवा मरावं असं मला वाटत नाही. पर त्याला मरावंसं वाटत नव्हं. तायनू पुढं होऊन म्हणाला आणि त्याला अडवून फकिरा खेकसला, कुठाय खजिना? तिकडे आहे, तुझ्या पाठीमागच्या खोलीत. बामणही तितक्या जोरात खेकसला. फकीराला आश्चर्य वाटलं. खजिना माझ्याजवळ असून हा त्या खोलीपुढं का उभा आहे? त्या खोलीत नक्कीच काहीतरी असावं असं वाटून फकीरानं विचारलं, तू तिथं का उभा? ह्या खोलीत माझी बायको मुलं आहेत, बामण म्हणाला. आणि फकीराला त्याचा राग आला. तो दोन पावलं पुढं जाऊन म्हणाला, बामणा, तूच तेवढा बायका पोरांचा धनी हाईस नि आम्ही काय बोकडं पाळल्याती? चल उघड ते दार. फकीराचा आवाज वाड्यात घुमला आणि त्या खोलीचं दार खाडकन उघडलं गेलं. रघु बामणाची बायको, भावजय व दोन तरुण मुली अशा चौघी समोर येऊन उभ्या राहिल्या. रघुची पत्नी हात जोडून म्हणाली, बाबा, हा वाडा धुवून घेऊन जा. परंतु ह्या दोन मुलींची लग्न झालेली नाहीत. मी पदर पसरून भीक मागते माझी अब्रूची. असं म्हणून त्या सर्व स्त्रिया आपापल्या अंगावरचे दागिने उतरून ठेवू लागल्या. तो प्रकार पाहून फकीराला भडभडून आलं. तो म्हणाला, आई थांब. मी खजिना नेणार आहे. तुम्हासनी ओरबाडणार मी आलो नाही. कारण अब्रू खाऊन उपाशी माणसं जगत नसत्यात. जावा आपल्या घरात बसा. एवढ्यात खजिन्याच्या खोलीतून पिरा आला आणि म्हणाला, लोखंडी तिजोरी हाय, किल्ली नाही. असं ऐकताच फकीरानं रघुकडं पाहिलं आणि तो चटकन म्हणाला, किल्ली कोल्हापूरला असते. असं फकीरा म्हणाला. मग कसं करा? ती तिजोरी तशीच उचला नि निघा. दांडगं धाड धूड हाय ते, सावळा म्हणाला आणि मग फकीरा विचार करून म्हणाला, माणसं घेऊन जावा नि गावचा वडार सुतकीसकट आणा, चला. सावळा, मुरा, बळी हे गाव गावात गेले आणि वडार घेऊन आले. वडारानं आपल्या प्रचंड सुतकीचे घाव घालून तिजोरीचा बुकना पाडला. पन्नास हजार रुपयांचा ढीग लावला.
रघु बामणाच्या वाड्यात त्याच्यासमोर फकिरानं ती तिजोरी फोडली आणि वडाराची मजुरी चुकवून पन्नास हजार रुपये पोत्यात भरून बेडसगाव सोडलं. वारणेला नमस्कार करून ते सर्व लोक एका माळाला लागले होते. पुष्कळ चालून आल्यानंतर फकीरा थांबला आणि त्यानं सर्व रक्कम वाटून देण्याची सूचना केली. वाटण्या करण्यापूर्वी आपल्या गावाच्या गोरगरिबांना मदत म्हणून दोन भाग काढून ते मांगवाड्यात व दुसरा महारवाड्यात देण्याचं ठरवून उरलेली रक्कम सारखी वाटून दिली. आणि मग आपापली रक्कम कमरेला लावून ते सर्व वाटेगावची वाट चालू लागले. गबऱ्या फकीराला घेऊन मोराप्रमाणे डुलत निघाला होता. आणि पुढं काय होणार याचा विचार करण्याऐवजी आता आपली पोरंबाळं काही दिवस सुखात जगतील याचाच तो विचार करीत होते. परंतु त्याचवेळी रघु बामण आपल्या घोड्यावर बसून कोल्हापूरचा मार्ग कापीत निघाला होता. खजिना लुटला ही खबर सरकारात कधी एकदाची देतो असं त्याला झालं होतं. तो नाक फेदारून घोड्याला सारखी टाच मारीत होता.